Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Rashtrawadi Congress पक्षामध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांनी सुरुवातीला आक्रमक भाषणं केली, ज्यात शरद पवारांनी अनेकदा भाजपसोबत जाण्याची चर्चा केल्याचं अजित पवारांनी म्हटलं. त्याचबरोबर एका काळानंतर पक्ष दुसऱ्या पिढीकडे द्यायला हवा असं देखील अजित पवार म्हणाले होते. दोन हजार चारला राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्रीपद आलं असतं तर राज्यात राष्ट्रवादी वाढली असती असं देखील अजित पवार सातत्याने सांगत आलेत. दोन हजार चारच्या घटनेबाबत आता खुद्द शरद पवारांनी खुलासा केलाय. दोन हजार चारला राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्रीपद का घेतलं नाही याबाबत सविस्तर उत्तर शरद पवारांनी दिलंय. दोन हजार चारला राष्ट्रवादीचे काँग्रेसपेक्षा अधिक आमदार निवडून आले होते. त्यावेळी ज्याचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री असं धोरण ठरवण्यात आलं होतं. असं असताना देखील शरद पवारांनी अधिकची खाती राष्ट्रवादीकडे घेऊन मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं होतं. लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांना याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी पवार म्हणाले, तो निर्णय फार विचारपूर्वक घेण्यात आला होता. तेव्हा अजित पवारांकडे मुख्यमंत्रीपद सोपवण्याचा प्रश्नच नव्हता, कारण ते फारच नवखे होते. मुख्यमंत्रीपदासाठी कोणी योग्य नेता आमच्याकडे नव्हता. छगन भुजबळ यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवलं असतं तर भविष्यात फूट पडली असती. यामुळे अधिकची मंत्रिपदे व खाती मिळवून मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे कायम ठेवण्याच्या निर्णयावर आम्ही आलो. पवारांच्या या वक्तव्यामुळे आता नव्या चर्चा सुरू झाल्यात. पवारांच्या या वक्तव्यानंतर छगन भुजबळ यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळ नेमकं काय म्हणाले पाहूयात.
तर दोन हजार चारला काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असता हे काही मला काही कल्पना कल्पना नाही. कारण त्यावेळेला सुद्धा ते साहेब म्हणतात ते बरोबर आहे, अजितदादा तरी सुरुवातीपासून होतं, तर बाकीची सगळी मंडळी ही तर ज्या वेळेला मी पवार साहेबांबरोबर ताबडतोब आलो, म्हणजे कदाचित मी पहिलाच आलो, त्याच्यानंतर अनेक पश्चिम महाराष्ट्रातले नेते जे काही नेते मंडळी नंतर पुढे पुढे ती विचार करत होते, आपापल्या मतदारसंघामध्ये मतदान घेत होते, काँग्रेसमध्ये राहायचं की शरद पवार साहेबांबरोबर जायचं, त्या त्यामुळे ते नंतर आले, ते तेव्हा आणलं गेलं त्यांना. पण ठीक आहे, काय तर त्यांचं ते मत आहे, मला काही कल्पना नाही का पक्ष फुटला असता. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं एक दोन वेळा, काही पक्ष वगैरे काही फुटला नाही तसा. <laughs> आणि तो फुटायचा झाला तर त्यावेळेला आता तो अजित पवारांच्या नेतृत्वाखाली नंतर पक्ष फुटला, ही, ही परिस्थिती आहे.
दरम्यान पवारांच्या या वक्तव्यानंतर याचे काय राजकीय पडसाद उमटतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.